खरं तर आज मुंबईमध्ये मराठी माणूस, मराठी माणसाची ताकद मोठ्या प्रमाणात दिसून आली. दोन्ही ठाकरे बंधू एकाच मंचावर होते. नंतर ठाकरे कुटुंब अर्थात काका पुतण्यांची जोडी पाहायला मिळाली. या सगळ्यात ठाकरेंनी फडणवीसांचे आभार देखील मानले. दोन्ही ठाकरे बंधूंनी महायुती भाजपवर वार केले असं देखील आपण म्हणू शकतो. त्यामुळं आजचा दिवस ठाकरे बंधूंचा हा मेळावा, त्यांनी दिलेल्या युतीचे संकेत स्पष्ट झालेत. येणारी निवडणूक असो किंवा आत्ताही एकत्र आलेत, पुढेही एकत्र असणार असं उद्धव ठाकरे म्हणालेत. अर्थात युती कन्फर्म झाली आहे का, आता युती होणार का, महापालिका निवडणुकांसाठी दोन्ही ठाकरे एकत्र येतील का, हे जे प्रश्न होते ते त्याची उत्तरं धूसर झालीत थोडीशी असं म्हणलं तरी हरकत नाही. म्हणजे उत्तरं मिळाले, दोन्ही ठाकरे लढू शकतात अशी दाट शक्यता आहे. पण याच वेळी त्यांनी हेही मेन्शन केलं की आमचा मराठी महापालिकेसाठी नाही आहे, आमचा महापालिकेसाठी नाही आहे, तर तो महाराष्ट्र आणि मराठीसाठी आहे. पण ठाकरे बंधूंची ही युती कधीपर्यंत असणार आहे हा एक मोठा सवाल आहे. म्हणजे 2005चं वगैरे ते साल असेल जेव्हा राज ठाकरेंनी शिवसेना सोडली. याचं कारण कोण होते तर उद्धव ठाकरे. कारण उद्धव ठाकरेंकडे शिवसेनेचं नेतृत्व गेलं होतं म्हणून ते नाराज झाले होते. नंतर 2006ला मनसे स्थापन झाली आणि यावेळी हे दोघं भाऊ कधी एकत्र राजकारणासाठी एका मंचावर दिसले नाहीत. म्हणजे काही कौटुंबिक कारणामुळं किंवा काही गोष्टीमुळं एकत्र आले, पण राजकारणामुळं कधी एकत्र दिसले नाहीत. एकमेकांची उनी दुनी काढणं, मनसे हा पक्ष संपलेला आहे असं आदित्य ठाकरेंनी म्हणणं, मग तुमच्या पक्षात काय राहिलंय असं प्रत्युत्तर सवाल राज ठाकरेंनी करणं, आणि आता मराठीसाठी, मराठीच्या अस्मितेसाठी दोन्ही भावांनी एकत्र येणं, अशा सगळ्या गोष्टी घडतात. त्यात राज ठाकरेंनी आणि उद्धव ठाकरेंनी दोघांनीही फडणवीसांना टोला लगावला की त्यांच्यामुळे आम्ही एकत्र आलो. खरं तर ह्यांची आपल्या बाळासाहेबांची देखील इच्छा होती की राज ठाकरे आणि उद्धव ठाकरेंनी एकत्र यावं. हे सांगणारा व्हिडिओ पण आपण केला आहे, तोही तुम्ही बघू शकता आपल्या चॅनलला. मी लिंक इथं देते, डिस्क्रिप्शनमध्येही देते. तर आता ते स्वप्न खरंच पूर्ण होईल का? कारण अनेक गोष्टी आहेत की जागा वाटप असो किंवा मोठा भाऊ कोण असो किंवा नेमकं कोणाचं वर्चस्व असणार आहे, सत्ता आली तर काय होईल, अशा अनेक गोष्टी आहेत जर युती झाली तर. त्यामुळे ही युती कुठंपर्यंत केव्हापर्यंत असणार आहे हा देखील एक महत्त्वाचा सल्ला आहे. पण आता दोन्ही भावांना कळून चुकलंय की एकत्र येण्याशिवाय पर्याय नाही. कारण बघा, राज ठाकरेंनी विधानसभा लोकसभा लढवली, पण त्याचा अप्रत्यक्षरित्या फायदा भाजपला झाला. त्यामुळे जर आपल्याला आता लढायचं असेल तर मराठीची अस्मिता हा एकच बाणा आपल्याकडे आहे आणि त्याच्यासाठी ठाकरेंची, उद्धव ठाकरेंची मदत लागणार हे राज ठाकरेंना देखील कळलं. आणि उद्धव ठाकरेंना हे देखील कळलं की आपली शिवसेना फोडली गेली आहे, आपण लोकसभा लढवली, विधानसभाही लढवली, यात काही एवढं चांगलं यश आपल्याला मिळालेलं नाही आहे. त्यामुळे आता ठाकरे ब्रँड परत घेऊन येणं आणि विधानसभा गेली आहे, लोकसभा गेली आहे, आता महापालिका तरी जिंकता येईल का, जिंकू शकतो का आपण, यासाठी प्रयत्न सुरू आहेत. आणि म्हणून देखील उद्धव ठाकरे परत राज ठाकरेंना साथ घालतायत. दोन्ही भावांना कळले की एकमेकांशी आपल्याला पर्याय नाही म्हणून ते युती करतायत, असं देखील विश्लेषक म्हणजे अशी देखील टीका तर होतीच आहे, पण असं देखील असू शकतं यामागचं कारण, असं विश्लेषक सांगतायत. पण तुम्हाला काय वाटतं, ही युती कधीपर्यंत असणार आहे? की आजच्या दिवसासाठी ही युती असेल? महापालिका निवडणुकीत खरंच दोन्ही ठाकरे एकत्र लढतील का? आणि लढले तर मग याचा फायदा तोटा काय काय असेल, कोणाकोणाला असेल, नक्की सांगा. आणि तुम्हाला खरंच वाटतं का की फडणवीसांच्या सगळ्या कारनाम्यामुळं ठाकरे बंधू एकत्र आलेत? कमेंटमध्ये नक्की सांगा.